नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडी परिसरात नाल्याचे पाणी लोकांच्या घरात शिरले. लोकांमध्ये तीव्र संताप. परिसरात नाले सफाई न झाल्याने उद्भवली परिस्थिती. पावसाचे दिवस असताना कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध भागांमध्ये विविध समस्या निर्माण होत असून नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे.
कल्याण पश्चिम येथील गोविंदवाडी परिसरात अशाच प्रकारची समस्या निर्माण झाली असून महानगरपालिका कोणत्या योग्य कारवाई करत नसून त्यावर शिंदे गट महिला पदाधिकारी शिफा पावले यांनी माध्यमाशी संवाद साधताना सांगितले की, त्या म्हणाल्या, बिस्मिल्ला मस्जिद येथील लोकांच्या घरात पावसाचे ग्रॅनाईटचे, गटारीचे पाणी त्यांच्या घरात भरलेले आहे. गटार नाले सफाईचे काम कोणाचे आहे? हे काम महानगरपालिकेचे आहे. दरवर्षी पावसाळ्यापर्यंत नाले गटारी सफाईचे टेंडर निघतात पण त्याचे काही काम होत नाही. जशी मी मागेही यासंदर्भात बातमी दिली होती, गोविंदवाडी बायपास ब्रिजवरील पाणी तसेच नवीन गटारे बनवले आहेत, त्यात पाईप टाकले असून त्यातील अस्वच्छ पाणी हे सर्व पाणी एकत्रितरित्या बिस्मिल्ला येथील राहणाऱ्या नागरिकांच्या घरात शिरत आहे. त्यामुळे व्यवस्थित काम झालेले नाही, सफाई होत नाही. माझा हाच प्रमुख विषय आहे. त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास महानगरपालिका सोडवेल का हे येत्या काही दिवसांमध्येच कळेल.
हां, काय घटना झाली तिकडं?
आता आपण बिस्मिल्ला मस्जिद इकडचे जे लोक आहे तिथे आपण होते. तिथे आपण काय बघितले, लोकांच्या घरात, गोरगरीब लोकांच्या घरात पूर्ण पावसाचं पाणी, इवन ड्रेनेज, गटर सगळं पाणी त्यांच्या घरात भरलेलं होता आणि लहान लहान मुलं ते सफाई करत होती. तर मला हे सांगा की गटर आणि नाले, इवन ड्रेनेज सफाई हे कोणाचं काम आहे? हे महानगरपालिकेचं काम आहे. पण हे असं परिस्थिती झाली आहे की दरवर्षी जे टेंडर निघतात गटर नाले सफाईचे, ते त्याच्या काय काम होत नाही. ज्याप्रमाणे अगोदर पण मी एक न्यूज दिलेली होती, सगळं जे गोविंदवाडी बायपास ब्रिज आहे त्याच्यावरतीचं जे पाणी आहे ते पण खाली, ते सगळं आउटलेट ते बिस्मिल्ला मस्जिदचे जे लोक, गरीब लोक, गोरगरीब राहतात तिथे दिलेलं आहे. आणि ते आता जे गटर पण नवीन बनवले ते त्याच्यात पाईप टाकले आणि ते पाईप टाकल्यावर ते काय सगळं पाणी रिव्हर्स ते पण त्यांच्या बिस्मिल्ला मस्जिद समोर जे लोक, गोरगरीब लोक राहतात, छोटे छोटे ज्यांचे 10 बाय 10चे घर आहे, त्यांच्या घरी सगळे पाणी, घाण पाणी सगळं सांडलेलं आहे.
म्हणजे प्रॉपर काम झालेलं नाही.
प्रॉपर काम पण नाही झालेलं आहे आणि दुसरा सफाई होत नाही. माझा हेच विषय आहे.
बरं, thank you.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.